शनिवारी लागलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीला निर्विवाद यश मिळालंय. एकनाथ शिंदे यांच्या गटाने सुद्धा सत्तावन्न जागांवर विजय मिळवलाय. खरं तर बंड झालं शिवसेनेत त्यावेळी शिंदेबरोबर जे आमदार होते त्या आमदारांपैकी सुद्धा मोठ्या संख्येनं आमदार विजयी झालेत. पण यात असेही काही आमदार आहेत जे बंडावेळी शिंदेबरोबर होते आणि त्यांना या निवडणुकीत मोठा धक्का मिळालाय. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेल्या शिवसेनेतल्या चाळीस आमदारांपैकी पाच आमदारांवर पराभवाची नामुष्की ओढवली. तेव्हा शिंदेंना साथ देणाऱ्या अपक्ष आणि इतर छोट्या पक्षातले काही नेतेही पराभूत झालेत. एकनाथ शिंदेसोबत आलेल्या आणि या निवडणुकीत पराभूत झालेल्या आमदारांची नावं नेमकी काय आहेत जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं नाव shahajibapu patil. खरं तर ते हरतील असं वाटलं नव्हतं, अशा रिॲक्शन या बातमीनंतर खूप आल्या. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत झालेल्या बंडावेळी एकनाथ शिंदे यांच्या सोबत असलेले आणि काय झाडी काय डोंगरमुळे प्रसिद्ध झालेले shahajibapu patil यांना सांगोला विधानसभा मतदारसंघात पराभवाचा सामना करावा लागलाय. शहाजी बापू यांना शेकापच्या बाबासाहेब देशमुख यांच्याकडून तब्बल पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी मतांनी पराभव पत्करावा लागलाय. त्या पुढचं नाव आहे सदा सरवणकर. खरं तर सदा सरवणकर निवडणुकीपूर्वी प्रचंड चर्चेत होते. अमित ठाकरे यांची उमेदवारी, सदा सरवणकर यांची उमेदवारी आणि मग सदा सरवणकरांनी पिछेहाट करावी का या संदर्भातल्या चर्चा प्रचंड रंगल्या होत्या. आणि मग शिंदेची इच्छा काय, भाजपची इच्छा काय, या साऱ्यावरती चर्चा निवडणुकीपूर्वी झाली आणि निवडणुकीतल्या निकालात मात्र सदा सरवणकर यांना हार पत्करावी लागली. एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेल्या आमदारांपैकी पराभूत झालेले दुसरे आमदार म्हणजे सदा सरवणकर. माहीम विधानसभा मतदारसंघात झालेल्या हाय व्होल्टेज लढतीमध्ये सदा सरवणकर यांना शिवसेना ठाकरे गटाच्या महेश सावंत यांच्याकडून एक हजार तीनशे सोळा मतांनी पराभवाचा सामना करावा लागला. माहीमच्या जागेवरून महायुती आणि मनसेमध्ये सुरुवातीपासूनच गोंधळाचं वातावरण होतं. अखेर त्याचा फटका सदा सरवणकर आणि मनसेच्या अमित ठाकरे या दोघांनाही बसला आणि सदा सरवणकर पराभूत झाले. सदा सरवणकर यांच्या नंतरचं नाव आहे संजय रायमुलकर. एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेल्या आमदारांपैकी पराभूत झालेले तिसरे आमदार ते म्हणजे संजय रायमुलकर. मेहकर विधानसभा मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या संजय रायमुलकर यांना शिवसेना ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात यांनी चार हजार आठशे अकरा मतांनी पराभूत केले.
त्यानंतरचे चौथे आहेत ज्ञानराज चौगुले. शिवसेनेतल्या बंडावेळी एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या आमदार ज्ञानराज चौगुले यांनाही मतदारसंघात पराभवाचा धक्का बसलाय. उमरगा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्ञानराज चौगुले यांना शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवीण स्वामी यांनी तीन हजार नऊशे पासष्ट मतांनी पराभूत केले. त्यानंतरचं नाव आहे जे तसं महत्वाचं होतं आणि त्यांना सुद्धा पराभवाला सामोरं जावं लागेल असं वाटलं नव्हतं, पण हा निकाल धक्कादायक होता असं आता म्हटलं जातंय. ते नाव म्हणजे यामिनी जाधव. शिवसेनेतल्या बंडावेळी एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या आमदार यामिनी जाधव यांनाही पराभवाचा धक्का बसलाय. मुंबईतल्या भायखळा विधानसभा मतदारसंघामध्ये यामिनी जाधव यांना शिवसेना ठाकरे गटाचे मनोज जामसुतकर यांनी एकतीस हजार तीनशे एकतीस मतांनी पराभूत केलंय. यामिनी जाधव यांच्यानंतरचं नाव आहे बच्चू कडू यांचं. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत केलेल्या बंडावेळी साथ देणाऱ्यांमध्ये शिवसेनेतल्या आमदारांसोबतच अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांचा सुद्धा समावेश होता. बच्चू कडू यांनाही या निवडणुकीत पराभवाचा धक्का बसलाय. अचलपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांचा बारा हजार एकशे एकतीस मतांनी पराभव केलाय. त्यानंतरचं आणि शेवटचं नाव आहे गीता जैन यांचं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आलेल्या गीता जैन यांनीही शिवसेनेतल्या बंडावेळी एकनाथ शिंदे यांना साथ दिली होती. मात्र यावेळी गीता जैन यांना शिंदे गट किंवा भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे त्या अपक्ष म्हणून रिंगणात होत्या. या मतदारसंघात भाजपचे नरेंद्र मेहता विजयी झाले, तर गीता जैन या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. तर ही ती यादी होती ज्यांनी शिवसेनेतल्या बंडावेळी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती किंवा एकनाथ शिंदेचे आमदार ते होते, पण यंदाच्या निवडणुकीत मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं किंवा कोण होईल याचा तुमचा अंदाज काय? खाली कमेंट बॉक्समध्ये सगळ्या प्रतिक्रिया अवश्य येऊ द्या. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.